नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. एक सवय असते आपली, आपण आयुष्य खूप सहज घेत असतो. आपल्या व्यवसायाकडे बघतानाही आपला दृष्टिकोन चाललंय ना चालू दे असा असू शकतो. छान चाललंय, फारसे काही परिश्रम करण्याची आवश्यकता नाही, अनुवंशिकतेने मिळालेला आहे, पूर्वापार चालत आलेला आहे, खूप वर्षापासून करतोय, छान चाललंय, हा पूर्वीसारखा नफा मिळत नाही आहे, चला पण ठीक आहे, अशा एक वृत्तीनं आपण आपल्या व्यवसायाकडे बघत असतो. बदलाची खरं म्हणजे गरज असते आणि येणारा काळ त्या व्यवसायासाठी चांगला नसतो. पण आपण त्या व्यवसायामध्ये मानसिकरित्या इतकं स्थिरावलेलं असतो की त्यातल्या पुढे होणाऱ्या परिणामांचा आपण विचारच करत नाही. हे व्यवसाय बदलले पाहिजेत, या व्यवसायामध्ये आणि सुधारणा करणे गरजेचं आहे आणि एखादा व्यवसाय करणं गरजेचं आहे, याबरोबरच आणि काहीतरी आपण सुरू केलं पाहिजे, अशी मनोवृत्ती आपण करत नाही, ठेवतही नाही, कारण गरज नसते. लक्षात घ्यायचं की शनी आठवा झाल्यानंतर मात्र तुम्हाला शनी खडबडून जागं करतो. या व्यवसायामध्ये आता भविष्य नाही, व्यवसाय आणि करायला पाहिजे, एक व्यवसाय झालाय आता दुसरा व्यवसाय सुरू केला पाहिजे. कुठला व्यवसाय कधी बंद पडेल, कुठल्या व्यवसायाला ऊर्जित अवस्था येईल सांगता येत नाही. शनीचं फार सुंदर नियोजन शनी आठव्यामध्ये आहे. हा नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला बदलाला प्रवृत्त करतो. आता आपण व्यवसायाबद्दल बोलतोय तर कसं असतं की व्यवसायामध्ये मानसिकरित्या तुम्ही इतके छान रमलेला असता की तुम्हाला भोवताली घडणाऱ्या गोष्टी तुम्ही बघतच नाही. जगामध्ये ज्या घडामोडी घडतायत, ज्याचा बदल तो फरक किंवा ज्यातनं होणारे बदल तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात, तुमच्या व्यवसायासाठी त्रासदायक ठरू शकतात, अजिबात विचार करत नाही. छान चाललंय ना, मस्त आपण रमलेला असतो. शनी आठवा झाल्यानंतर त्याच्यामध्ये अडचणी यायला सुरू करतात. खडबडून जागं झाल्यानंतर एखाद्या गोष्टीकडे कसं बघतो व्यक्ती हे शनी आठव्या झाल्यानंतर कळतं. छान सुरुवात होणार असते पुढं, पण त्यासाठी तुम्ही बदल तर केला पाहिजे. तुम्ही एखादा व्यवसाय बंद करून नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमची मानसिकता तर तयार झाली पाहिजे. ती मानसिकता तयार करण्याचं काम शनी करतो. आठवा शनी असा आहे, तो त्रास देतो, नक्की देतो, तुम्हाला जागा करण्यासाठी ते असतं. आता हा व्यवसायाला भविष्य नाही, हा व्यवसाय आता तू बंद कर, आता व्यवसायामध्ये राम उरलेला नाही, पुढे काही चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर यातनं बाहेर पडणं गरजेचं आहे. थोडं आळस झटक म्हणण्यापेक्षा इतकं रमू नकोस की तुला भविष्याची चिंता वाटणार नाही. सगळं शनी थांबवतो. शनी आठवा झाल्यानंतर छान सुरुवात करून देतो. लक्षात ठेवायचं की एखाद्या व्यक्तीला जागं करण्यासाठी त्याला हलवावं लागतं, त्याला खडबडून जागं करावं लागतं. शनी आठवा झाल्यानंतर असंच होतं. व्यवसाय छान पुढे करणार आहात तुम्ही, नवीन व्यवसाय सुरू होणार आहात, त्यासाठी मात्र आहे हे थोडंसं बंद करणं, आहे थोडंसं बाजूला ठेवणं, असंही करणं गरजेचं राहतं. शनी आठवा हे करतो, व्यवसायामध्ये पुनरुज्जीवन करतो, नवीन व्यवसायाची सुरुवात करून देतो, पण त्याची मुहूर्तमेढ शनी आठवा झाल्यानंतर, शनी आठवा झाल्यानंतर शनी तुमच्याकडनं करून घेतो हे नक्की. ती मुहूर्तमेढ असते. शनी आठवा म्हणजे नवीन व्यवसायाची मुहूर्तमेढ असते. भविष्यात तुम्हाला नक्की कळतं की नाही, हे झालं म्हणून हा व्यवसाय मी आज करतोय, आज प्रगती जी आहे त्या शनी आठवा झाल्यानंतर त्या अनुभवातनं मी शिकलो, तो व्यवसाय बंद केला, तो व्यवसाय करता करता हाही चालू केला, मला कळलं नाही की हे व्यवसाय इतके चांगले चालतील.
शनी आठवा हे अत्यंत सुंदर नियोजन व्यवसायाच्या दृष्टीनं आहे हे नक्की. इतकंच, धन्यवाद.